नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. वाशी शहरात डेंग्यूची साथ पसरली असून नगरपंचायतचे व सरकारी रुग्णालयाचे त्याकडे दुर्लक्ष होते. नगरपंचायतच्या लक्षात आणून देण्यासाठी थेट सरकारी रुग्णालयात पोहोचले शिंदे गटाचे उपनेते मान्य नागजीबापू नायकवाडी व डॅशिंग नगरसेवक वार्ड क्रमांक 3चे राजूभैया कवडे यांनी थेट भाजपचे उपनगराध्यक्ष सुरेशबाप्पा कवडे यांना फोनद्वारे सांगून 2 दिवसात डेंग्यूची फवारणी करू, रोगमुक्त वाशी करण्याची मूठ बांधली आहे. पब्लिक सिटी न्यूजसाठी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी.
जे पेशंट किती आहेत इथे बापू?
आता सरकारी दवाखान्यामध्ये आहे मी, पाणी केली तर इथं 4-5 पेशंट आहेत तिथं. निदान झालेले दोन आहेत आणि जे म्हणजे आणि निदान होणारे 100% आहे त्यांना, पण डेंगूच आहे.
काही पेशंट कुठं?
काही काटेनगरमधले इकडे वर पाटले, ते उस्मानाबादला पाटले, धाराशिवला.
ओके, ठीक आहे. वार्ड क्रमांकचे नगरसेवक, तुमचं काय म्हणणं आहे सर?
आत्ताच माझं उपनगराध्यक्ष बाप्पासोबत बोलणं झालेलं आहे. तर त्यांना आत्ता बोललो मी की आपले ताबडतोब फवारणी करावं लागते, तर या 2 दिवसात 100% फवारणी केली जाईल.
कारण रुग्ण 10 वाढत झाले, 10 झालेत, आता उद्या 15 होतील, मग लवकरात लवकर तुम्ही करणार आहेत का?
ह्या 2 दिवसात ते 100% होणार ही मी ग्वाही घेतो.
ठीक आहे.
ह्या नात्याने.
धन्यवाद. पब्लिक सिटीमध्ये आपले स्वागत आहे. वाशी शहरात रुग्णालयामध्ये दाखल डेंग्यूची साथ, तरीही नगरपंचायतचं दुर्लक्ष, कुठल्याही प्रकारचे फवारणी नाही. आपण पेशंटशी थोडंसं जाणून घेऊ, नेमका त्रास काय होतो तुम्हाला?
थंडी, ताप, डोकेदुखी.
किती दिवस झाला ॲडमिट आहेत तुम्ही?
मी रात्री 1 वाजता आलेलो आहे.
असे 8-10 पेशंट आहेत म्हणतात ते.
हो, सध्या वाशीचे आहेत. काही लोकांची सुट्टी पण झाली रात्री.
ठीक आहे.
पलीकडे जा डेंग्यू.
तुम्ही बोलले का डॉक्टरला काय या पेशंटबद्दल, काय व्यवस्थित स्टेटमेंट द्या वगैरे काय?
स्टेटमेंट दिली त्यांनी. आता दोघा तिघाचं निदान झालंय, दोघा तिघाचं राहिलं यायचं, म्हणजे गॅरंटी 100% ती डेंग्यूच आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की फवारणी व्हायलाच पाहिजे.
फवारणी आज शिवला काय शिव काय चार्ज नाही, पहिले शिव होती त्यांनी चार्ज हे केला आहे. शिव आता उद्या आल्यावर बोलतो मी, फवारणी करायला होतो.
ठीक आहे, धन्यवाद.
नगराध्यक्षाला करतो फोन लगेच.
ओके, चालतं.